नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी आहे Madhuri bhore. या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. चला तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की आपली कांद्याची शेती नेमकीच उगवण शक्ती झालेली आहे आणि त्याचं कांद्याचं व्यवस्थापन कसं करतो आम्ही हे तुम्हाला दाखवते मी आज. चला तर या अशी पूर्ण अशा नळ्या पांघरून आणि या अशा कांड्या लावून आम्ही अगोदर नळ्या पांघरून घेतलेल्या होत्या आणि नंतर आपले हे कांदा हा कापून घेतलेला होता आणि आम्ही अशी लागवड केलेली होती. आणि कांद्याची लागवडी सर्व कांद्यामध्ये एक एक फूट अशा अंतरावर आहे, कारण की जेणेकरून कांदा दाटळू बी नाही आणि जास्त म्हणजे त्याला हवा लागावी, मोकळी राहावी. आणि मधातलं बी अंतर आपण हे 4.5 फुटाचं घेतलेलं आहे आणि मग असं लागवडीचं अंतर हे नळीवर तर एक एक फुटाचं आहे. आणि ह्या अशा ज्या कांड्या लावलेल्या आहे त्या कांड्या आपल्या अशा अलीकडे येऊ नये त्यासाठी आपण हे जे हे असते काय आपले कांद्याची चवाळे हे तिच्यात माती भरलेली आहे आणि समोरची आपली एक खताची गोणी तिच्यात माती भरून ठेवलेली, जेणेकरून अलीकडं येत नाही. असं जुगाड डोके लावून केलेलं असतं शेतकऱ्यांनी. हे बा इकडं मस्तपैकी घास वाढलेला आहे आणि या घासाचे जे हे तुरे नाही ह्या मस्तपैकी खूप साऱ्या अशा चिमण्या आवडीन खात्या, त्यामुळे त्यांचा असा किलबिल आवाज या घासामध्ये येतोय, तुम्हाला ऐकायला येत असेल. हे बघा, सांज वेळ झाली की संध्याकाळचा टाईम झाला की ते अशी इथं त्यांची किलबिल असतीस या घासामध्ये. या अशा आपली कांद्याची नेमकीच उगवण शक्ती झालेली आहे आणि उगवण शक्ती तर झालेली आहे आता, म्हणजे असे उगलेले आहे, परंतु आहे ना खूप सारा आता यामध्ये आपलं तण पण झालं आहे. याचं व्यवस्थित आपल्याला निंदून घेणे, जेणेकरून कीटक जी आळी आहे, जी कीटकनाशक आहे ते लवकर आपल्या कांद्यावरती पडलेली नाही पाहिजे. हे बघा इकडं तर इकडं खूप सारा असं तर तण झालं आहे, आता लगेचच निंदायला बसावं लागेल, तेव्हा कुठं लवकर आपली कांद्याची निंदाई पटकन आटपण. हे असे उगलेले आणि हा कांदा आपण मस्तपैकी असा कापून लावलेला आहे. कापून लावला म्हणजे कांद्याला असे भरपूर अशा काय फुटत्या, पात फुटते मग आणि त्याला मग पुढं चालून समोर गोंडे बी छान भरपूर येते. आपले खायचे कांदे नाही, हे टोळाचे कांदे म्हणले जाते त्याला.
तर मी आणलं आहे आज खुरपं आणि मी बसले निंदायला. तर बघावं म्हणलं कांदे निंदून जमतंय की नाही आज, कारण की थोडंफार लहान तण आहे. पण गेल्या वर्षी खूप साऱ्या अशा गारी पडल्या होत्या आमच्याकडं, त्यामुळं शेतात मोहरी उगलेली होती तर पूर्णच मोहरी फुटून गेली होती. तर ही अशी बघा इतके म्हणजे कांद्यामध्ये पूर्ण अशी मोहरीच उगलेली. कोणाला तर शहरी भागात मोहरी झाड नसेल <laughs> माहिती, हे असं मोहरीचं झाड असतं. हे अशा पूर्ण नळ्याभोवती पूर्ण थाप झालेलं आहे. आणि मधात अगोदर आपली खरीपमधली मक्का होती तर काही कणस उगलेले असतील, तर त्यामुळे अशी मक्याचे बारीक बारीक जे झाड हे पण उगलेले आहे खूप साऱ्या ठिकाणी आहे. आणि असं तण झालेलं आहे. चला तर आता आपल्याला निंदून घेणे कांदे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला शेतात काय बघायला आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर एवढंच आजच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.